राग असो किंवा प्रेम, हे शब्द तीरातून विस्तव अथवा फुले. माणसाचा स्वभाव असतो, स्वभावानुसार त्याचं बोलणं असतं, तर रागावणं असतं, वागणं असतं आणि बरंच काही त्याच्या मनस्थितीनुसार, त्याच्या परिस्थितीनुसार आणि स्वतःचा रुबाब, तोरा आणि अहंकार दाखवण्यासाठी जो तो प्रयत्न करत असतो. ही झाली प्रत्येकाची भूमिका. आपण सारे सार्वजनिक जीवन जगत असताना हे अनुभव घेतच असतो. मान सन्मान, त्यानुसार अपमान करणारी थोर माणसंही अशीच असतात. त्यांना तसंच पाहिजे सवय झाल्यावर आपलं मन शांत असतं. नंतर तीच माणसं प्रेमाने बोलत असतात, कौतुकही करत असतात. त्यांचं प्रत्येक वेळेला वागणं बोलणं हे प्रसंगानुसार वेगवेगळं असू शकतात, कारण तो एक मानसिकतेचा भाग आहे. राग आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी शब्द लागतात आणि शब्दाचा साठा मेंदूमध्ये या त्यावेळेला तसा वापर करण्याचा जिभेला सराव झालेला असतो. मोठी माणसं तणावात असतात, त्यांना तणाव व्यक्त करण्यासाठी कधी रागही येतो, हे समजून घेतलं पाहिजे. समजदार माणसं हे सारे ओळखून असतात, कारण हा अभ्यास हा बुद्धिवादी लोकांना असतोच. त्यांनी राग व्यक्त केला पाहिजे आणि ऐकणार आणि तो त्यावेळेला सहनही केला पाहिजे, हा शिष्टाचारच असतो. त्यांच्याजवळची माणसं त्यांचं कौतुक करतात की तुमचा दरारा आहे, रुबाब आहे, तुम्हाला मान सन्मान देणारी माणसं आहेत, तुम्हाला मान सन्मान देणारी माणसं ऐकण्यात आहे. चॅनलला लाईक करा.